आणि पहिलीच बातमी आहे रेल्वे प्रवाशांसाठी. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. कल्याण ते कसारा दरम्यान लोकल बंद पडलेली आहे. आता मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत पड विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. तर रेल्वे प्रवाशांसाठी ही महत्त्वाची बातमी, कल्याण ते कसारा दरम्यान लोकल बंद पडल्याची माहिती समोर येते. शक्यतो रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येतो आणि मेगा ब्लॉकच्या दृष्टीने रेल्वे प्रवाशांना खरं तर खबरदारीचं आवाहन करण्यात येतं की रेल्वे वेळापत्रक हे नीट पाहूनच बाहेर पडा. मात्र आता दुष्काळात तेरावा महिना म्हणजेच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. कल्याण ते कसारा दरम्यान लोकल बंद पडली आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्याने लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, मुसळधार पाऊस सुरू आहे. मध्य रेल्वेचे जे कसाऱ्याच्या दिशेने आडगाव आणि तानशेत जे स्थानक आहे याच्या दरम्यान एक मोठं झाड रेल्वे ट्रॅकवर पडलेलं आहे.
जी
मी दुरुस्ती करू इच्छितो की ते ट्रॅक ट्रॅकवर ते झाड पसर कोसळल्याने ते झाड पसरल्याने वाहतूक जी आहे ती पूर्ण विस्कळीत झालेली होती आणि डाऊन दिशेच्या दिशेने म्हणजे कसाऱ्याच्या दिशेने ज्या मुंबईला जाणाऱ्या ज्या ट्रेन आहेत त्या खोळंबल्या होत्या आणि ते झाड आता काढण्यात आलेलं आहे.
जी
कर्मचारी जे आहेत त्यांनी आता हे झाड काढलेलं आहे आणि हा जो वेळ गेलेला आहे या वेळेमध्ये वेळापत्रक जे आहे ते मध्य रेल्वेचं कोलमडलं आहे.
जी जी
त्यामुळे परिणाम स्वरूप जे वेळापत्रकाच्या नुसार ज्या गाड्या चालतात त्याच्यामध्ये दहा ते वीस मिनिटं गाड्या उशिराने धावत आहे. त्यामुळे जरी आज रविवार असला आणि चाकरमानी जरी जास्त बाहेर नसले, सुट्टीचा दिवस असला तरी सुद्धा गाड्यांचा या वेळापत्रकावर परिणाम घडलेला आहे आणि त्यामुळे वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.